नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे भाजणीच्या पिठाचे कोंबडी वडे. तर भाजणीच्या पिठाच्या पीठ जे बनवलं मी ते आधीच बनवून ठेवलं होतं, पाहू शकता तुम्ही. याच्या आधी पण मी एक किलो झालं होतं ते, तर अर्धे मी याचे कोंबडी वडे बनवले होते. तर आता जे पीठ आपलं उरलं त्याचे आणखीन बनवायचे आहे. तर ते जे भाजणीचं पीठ होतं त्याच्यासाठी मी काय केलं, तीन चार वाट्या या वाट्यानं चार वाट्या तांदूळ घेतले आणि ते मस्त धुतले. धुतल्याच्या नंतर दोन तास वाळू टाकले. जर समजा उन्हात टाकायचे असले तर उन्हात टाकायचे दोन तास, जर तुम्हाला फॅन खाली वाळू टाकायचे असले तर एकच तास. आणि ते तांदूळ वाळल्याच्या नंतर आपला गॅस जो असते गॅसवर कढई ठेवायची आणि त्या कढईतनी एक वेळ भाजून घ्यायचे. भाजायचे म्हणजे डागणीत पडू द्यायचे आपल्याला, फक्त तेवढ्या पुरतेच ते तांदूळ गरम करून घ्यायचे. तांदूळ गरम झाल्याच्या नंतर ज्वारी या वाटीने एकच वाटी ज्वारी घ्यायची, एक वाटी गहू घ्यायची आणि लगे हरभऱ्याची डाळ घ्यायची एक वाटी आणि लगे उडदाची डाळ घ्यायची एक वाटी आणि त्याच्याच बरोबर आपल्याला पोहे घ्यायचे, पोहे घ्यायचे एक वाटी. ते सर्व मिश्रण वेगवेगळं भाजून घ्यायचं, थोडंसंच भाजायचं आपल्याला, जास्त नाही भाजायचं. तेवढ्या पुरतं फक्त गरम, प्रत्येक साहित्य आपल्याला थोड्यासारखं फक्त गरम करायचं की कुरकुरीत झालं पाहिजे आणि दळण चांगलं आलं पाहिजे. त्याच्यानंतर सोप घेतली, थोडीशी सोप घ्यायची, एक चम्मच घ्यायची सोप. त्याच्यानंतर मिरे घेतले मी, पाच सहा मिरे घेतले, पाच सहा लवंगा घेतल्या आणि थोडेसे धने घेतले आणि लगे आपले मेथीचे दाणे घेतले. ते सर्व मिश्रण बाकीचं जे आपला मसाल्याचं सामान जे आहे ते आपल्याला एकत्र करून थोडा वेळ असे भाजून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण एकत्र करून थंड करून आपल्याला ते दळून आणायचं आहे. ते एक किलो बनते. तर तसंच मी पण केलं, तसं माझं एक किलो झालं होतं तर अर्ध मी बनवलं होतं. तर आता तुम्हाला दाखवतो मी कसे बनवले कोंबडी वडे. तर सर्वात आधी हे पीठ गाळून घेतो, कारण की एक महिना झाला हे पीठ काही खराब नाही होत, हे सहा महिने पण राहते. तर आता मी एक वेळ गाळून घेतो. तर आपण हे पीठ दळून आणतो त्यावेळेस काय करायचं, हे आपल्याला जाडसर दळून आणायचं आहे. बारीक जर दळून आणलं आपल्या दळणासारखं तर त्याचं ते चांगले वडे येत नाहीत, त्यासाठी आपल्याला जाडसरच आणायचे आहेत. आणि हे तुम्ही गाळायचं नाही, हे एक महिना झाला म्हणून मी गाळत आहे, पण तुम्ही गाळू नका. कधी पण पीठ जाळच मागायचं, बरं आठवणीनं जाळ मागायचं. आता मला जेवढे वडे बनवायचे तेवढं आपण पीठ घेऊन घेऊ. एवढं मी घेतलं आपलं भाजणीचं पीठ. आता हे बाजूला ठेवून देऊ, हे याचा आणखी वापर होते करायचे असले तर. तर साहित्य दाखवून देतो तुम्हाला काय काय लागतात. लागणार आहे गुळ, झाकून ठेवला मी माशा लागतात म्हणून. एक कांदा घ्यायचा, मीठ चवीपुरतं घ्यायचं, तेल लागणार आहे आपल्याला, हळद आणि हा चुलीतला कोळसा आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी मी याच्यातनी मीठ टाकून घेतो.
चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. हळदीनं काय होते, कलर येते, बाकी काही नाही दुसरं एका परी. आता याला मिक्स करून घ्यायचं. आताच मिक्स करायचं आहे आपल्याला, कारण की याच्यासाठी आपल्याला गरम पाणी ठेवायचं आहे. कधी पण आपल्याला वडे जर बनवायचे असले हे असे कोंबडी वडे तर आपल्याला गरमच पाणी लागणार आहे. हे झालं आपलं मिक्स. आता आता ठेवू आपण पाणी. चला आता तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊ. पाणी आपल्याला असं काही मोजून नाही घ्यायचं, कारण की पिठाला कमी जास्त पण पाणी लागू शकते, त्यासाठी थोडंसं शिल्लकच पाणी घेऊन घ्यायचं. आता याला गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. जास्त एकदम उकळते पण पाणी नाही घ्यायचं आणि एकदम कोमटे पाणी नाही घ्यायचं, आपल्याला पद्धतशीर पाणी घ्यायचं. असे म्हणजे बुडबुडा यायला लागले की आपण गॅस बंद करायचा आणि त्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आपण कांदा कापून घेऊ. आपलं पाणी गरम होईपर्यंत एक खिसणी घ्यायची अशी, खिसणीनं आपल्याला खिसून घ्यायचा आहे कांदा. तर याचे फोत्र काढून घेऊ अगोदर. कांदा काही जास्त नाही घ्यायचा, आपल्याला लहानच कांदा वापरायचा आहे. कांद्यांना चव एकदम भारी लागते, मस्त लागते. आणि गुळाचा वापर कधी पण थोडासाच करायचा, गुळ आपल्याला जास्त नाही वापरायचा. छोटासाच कांदा घ्यायचा आणि असं किसून घ्यायचा एकदम. नाही तर मग कोणी कोणी काय करते, मिक्सरातून बारीक करतात. मिक्सरातून आपल्याला बारीक नाही करायचा, असा किसणीतूनच काढून घ्यायचा. बारीक किसणी असली तरी पण चालते. पाणी पण गरम होत आलं आता. गुळाचा खळा पा मोठा होता तर मी थोडासाच घेतला. आणि हा गुळाचा खळा असा हाताने बारीक करून घ्यायचा किंवा याच्यात पाणी टाकून याचं पाणी केलं तर चालते. तुमच्या घरचा जर गुळ समजा असा जाडसर असला तर त्याचं पाणी लवकर होत नाही, तर तो पाण्यात मुरूत ठेवायचा. आता हा नरम आहे म्हणून याचा झाला एका परी याचा चुरा झाला, असा टाकून द्यायचा याच्यातनी. आणि आपण जे कांदा बारीक केला तो कांदाही पण आपल्याला याच्यातनी असाच टाकून द्यायचा आहे. नंतर याच्यावर गरम पाणी टाकून फिरून घ्यायचा एक वेळ. हे घेतलं मी गरम पाणी, हा जास्त गरम पण नाही, जास्त कोमट पण नाही आहे. हे गूळ जो आहे आपला असा बारीक करून घ्यायचा आहे आपल्या हातानं. गरम पाण्यानं तो बारीक होऊनच जाते एकापरी. असं गरम पाणी थोडं थोडं टाकायचं आहे आपल्याला, सर्व एकखट्टा नाही टाकायचा. थोडं थोडं टाकल्याच्या नंतर एखाद्या चम्मचनं किंवा सराट्यानं फिरून घ्यायचं, नाहीतर मग काय होते हात जळतात, त्यासाठी थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला हातानं गोळा बनवून घ्यायचा आहे. फक्त मीठ आपल्याला पद्धतशीर टाकायचं आहे, कारण की मिठानंच चव लागते ना चांगली, त्यासाठी. आता थोडंसं थंड झालं, आता हातानं घेऊ आपण पीठ मळून. ज्यावेळेस तुम्ही गहू, ज्वारी, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, पोहे घेता तर या वाटीनं सारखं सारखं माप घ्यायचं फक्त, जास्त असं पतलं नाही करायचं. जसं आपण ज्वारीच्या पिठाला एकदम असं कडक कडक भिजवतो ना तसं भिजवायचं आहे आपल्याला, कारण की याच्यात तांदळाचं पीठ असते, गव्हाचं पीठ असते, तर यानं काय गरम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, जास्त पतलं नाही करायचं, फक्त आपल्याला पीठ असंच करायचं आहे. जसं आपण पोळीसाठी भिजवतो ना तसंच भिजवायचं आहे आपल्याला. आणि जास्त नरम कधीच भिजू नका. नरम जर जास्त भिजवलं तर काय होते, आपण गव्हात गहू ज्या वेळेस घेतो गव्हाचं पण पीठ असते आणि ज्वारीचं पीठही असते आणि तांदळाचं पण पीठ असते आणि लगे उडदाचंही पीठ असते आणि हरभऱ्याचंही पीठ असते. त्याच्यानं काय होते, पीठ एकदम नरम नरम होते. अर्धा एक तास जर ठेवला, दोनही तास ठेवला तरी चालते, काही हरकत नाही. पण आता मी अर्धाच तास ठेवतो, कारण की लवकर बनवायचा आहे, संध्याकाळचा टाइम झालेला आहे त्याच्यासाठी. तर चला आता हे थोडंसं भिजू घालून ठेवून देऊ. आपण जे पीठ भिजवलं त्याला थोडंसं कसं तेल लावून घ्यायचं आहे, आपल्याला चांगलं भिजून घ्यायचं आहे हे पीठ, नाहीतर काय होते याला अशा रेषा रेषा पडतात. अशा रेषा रेषा नाहीत पडू द्यायच्या आपल्याला, थोड्यासारखं असं भिजून घ्यायचं हातानं मस्त थोडासा कसा जोर लावून थोडं थोडंच तेल घ्यायचं, जास्त आपल्याला तेलाचा वापर पण नाही करायचा आहे. आणि हे भिजवल्याच्या नंतर आणखी मळून घ्यायचं आहे. आता हा झाला आपला उंडा तयार. आता आपण काय करू, एका गंजात ठेवून देऊ. गंजात ठेवल्याच्या नंतर याला असं छद्र पाळून घेऊ, कारण की आपल्याला याच्यातनी तेल टाकायचं आहे आणि कोळसा टाकायचा आहे. मी सांगितलं होतं ना तुम्हाला, कोळसा दाखवला होता ना, तो कोळसा आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. असं गोल छिद्र पाडून घ्यायचं. चला आता कोळसा पण गरम करून घेऊ. कोळसा आपल्याला असा गरम करून घ्यायचा आहे की जेणेकरून सर्व इकडून असा लाल झाला पाहिजे, असा लाल झाला पाहिजे. जर डायरेक्ट चुलीत लासला तर फारच चांगला. आता हे जे तेल आहे हे तेल आपल्याला याच्यात असं टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर हा कोळसा याच्यातनी टाकून घ्यायचा आहे. ह्या पहा कशी वाफ चालली ना, आता असं झाकण ठेवून घ्यायचं आहे. यांना काय होते, आपले कोंबडी वडे जे आहेत ते मस्त एकदम चवदार लागतात आणि कुरकुरीत होतात, एकच नंबर लागतात. आता अर्धा तास आपण ठेवून देऊ हे असंच भिजू घालत. आता आपलं पीठ भिजेपर्यंत आता तोपर्यंत आपण चिकनले फोडणी देऊन देऊ. फोडणी म्हणजे आपल्याला तिखटाची नाही, मसाल्याची नाही द्यायची आहे, साधीच द्यायची आहे, फक्त चिकन शिजेपर्यंत. कारण की मी अशीच फोडणी देतो, तुम्ही पण अशीच करा. तर त्याच्यासाठी साहित्य तुम्हाला सांगतो काय काय घ्यायचं आहे आपल्याला फोडणीसाठी. साध्या फोडणीसाठी एक कांदा घेतला मी, बारीक बारीक कापून घेतला. तेल लागणार आहे फोडणीसाठी, हळद, मीठ आणि जिरं, बस सध्याच आपल्याला एवढंच लागते. एक माप तेल घ्यायचं आहे आपल्याला, जरासंच तेल घ्यायचं आहे, की जास्त घ्यायचं नाही. आपल्याला ज्यावेळेस मसाल्याची फोडणी द्यायची आहे त्यावेळेस आपल्याला शिल्लक घ्यायचं आहे. तर आपल्याला हे तेल गरम होऊ दे थोडा वेळ. तेल मस्त गरम झालं, त्यात जिरं टाकून घेऊ. मस्त तळतळलं की आपण जो कांदा कापला होता बारीक तो टाकून घेऊ आणि फिरून घेऊ. एक साइड मी मस्त चिकन दोन तीन पाण्याने एकदम चकचक धुवून घेतलं, पाहू शकता तुम्ही. दोन ना तीन पाण्याने आपल्याला धुवायचंच आहे चिकन. आपलं तोपर्यंत जे कोंबडी वड्याचं आपलं जे पीठ भिजून ठेवलं होतं ते पण एकीकडे भिजते मस्त.
कांदा आपला मस्त लालसर झाला, कलर पण आला आपल्या कांद्याले, वास पण मस्त येऊ राहिला. आता टाकू त्यात आपण अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ. मीठ आपल्याला कमी वापरायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस तिखटची फोडणी देतो, मसाल्याची फोडणी देतो त्यावेळेस आपल्याला मीठ जास्त लागणार आहे, त्यासाठी आताच कमी टाकून घ्यायचं. झालं आता मीठ पण आपलं मस्त, हळद पण मस्त लागली कांद्याले. एक वेळ मिक्स करून घ्यायचं आणि मस्त तेल पण तडतड झालं. आता आपण जे चिकन धुतलेलं होतं ते, ते चिकन याच्यात टाकून देऊ आणि एक वेळ असं फिरून घेऊ. आपल्याला असं फिरूनच घ्यायचं आहे, कारण की जे हळद मीठ तेल आहे ना ते पद्धतशीर लागलं पाहिजे त्याच्यासाठी. आता आपण हे जे चिकन टाकलं की नाही आपण फोडणीत नाही, तर काय करायचं, या चिकनले असंच थोडा वेळ असंच शिजू द्यायचं, पाणी न टाकता. पाणी याच्यात टाकायचं नाही, कारण की चिकनले पाणी सुटते. असं झाकण ठेवल्याच्या नंतर खोल झाकण घ्यायचं, कारण की आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे, पाणी गरम झालं पाहिजे त्याच्यासाठी. सध्याच पाच एक मिनिटं तर आपल्या चिकनले मस्त पाणी सुटतेच. चिकनले कधी पण पाणी सुटत असते, त्यासाठी एकदम पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. ज्यावेळेस हे पाणी गरम होते त्याच वेळेस आपल्याला टाकायचं आहे, ते पण पाच मिनिटाच्या नंतर. पावर आपल्याला वाळून ठेवला तरी चालते, मध्यम ठेवला तरी चालते. पाण्याले पा किती अशी उकळी आल्यासारखं झालं, एकदम असे बुलबुले आल्यासारखं झालं, म्हणजे आपलं पाणी गरम झालं. आता काय करायचं, एका पावर कमी करून घेतो, कारण की कपडा जळा झाबेव लागते ना, त्याच्यासाठी. आपल्याला हे पाणी पाहू शकता तुम्ही, हे पाणी सुटलं ना आपल्या चिकनले, आधी पण पाणी सुटलेलं आहे, त्यासाठी आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे. आता फिरून घेऊ एक वेळ. असं फिरवल्याच्या नंतर आणखीन एक वेळ झाकण ठेवून देऊ, पण चिकन आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, कारण की पाणी जे आहे ना ते सर्व इकडे लागली पाहिजे त्याच्यासाठी. आता ठेवू याच्यावर झाकण, आणि आपल्याला झाकण ठेवल्याच्या नंतर फक्त चिकन शिजेपर्यंतच आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. तर चला आता आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं ते पाहू. पहा, आपलं पीठ पण मस्त भिजल्या गेलं. आता हा कोळसा जो आहे तो काढून ठेवू. त्या कोळशाचा आता आपल्याला काही काम नाही, हे साईडने ठेवून देऊ. आता हे पीठ घेऊ आपण. मस्त अर्धा तास पाऊण तास झाला, दोन तास ठेवलं तरी काही हरकत नाही. याच्यात जे तेल होतं ते तेल आपल्याला मिक्स करून मस्त एक वेळ भिजून घ्यायचं आहे चांगलं. याचा गोळा जो असते ना तो एकदम असा फाटल्यासारखा होते, तो आपल्याला मौसूद करून घ्यायचा आहे. जसं आपण आपल्या या पोळ्यासाठी पीठ भिजवतो ना तसं करायचं आहे. जर समजा कडक जर झालंय समजा पीठ, तर थोडासारखं असं पाणी घ्यायचं, पाणी टाकायचं, नंतर भिजून घ्यायचं. आपलं पीठ पण मस्त चुरल्या गेलं, पाहू शकता तुम्ही कसं झालं, मस्त असं नरम नरम झालं, मऊ मऊ झालं. आता याच्यात थोड्यासारखं असं तेल लावून घ्यायचं याच्यावरून, आपल्या उंड्याच्या वरून, आणि आणखीन एक वेळ चुरून घ्यायचं. यांना काय होते, तेलानं आपलं पीठ मस्त नरम राहते, असं फाटल्यासारखं होत नाही.
पीठ मस्त चुरल्या गेलं आपलं, पा किती मस्त मऊ मऊ झाला. आता काय तवा ठेवला, तव्यावर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला लगेच मसाला पण वाटून घ्यायचा आहे आणि भाजी करायची आहे, तर त्यासाठी मी कांदा ठेवला भाज्यासाठी. आपला कांदा पण मस्त भाजत आला आता, तोपर्यंत दुसरं साहित्य काढून घेऊ आपण. मी लसण घेतला, अद्रकचा तुकडा घेतला, जिरं घेतले एक चम्मच आणि आता हे खोबरं. आणि जर तुमच्या घरी समजा जर कोथिंबीर असली तर कोथिंबीर घ्यास लागते, पण आता माझ्याजवळ नाही आहे, आज आम्हाला भेटलीच नाही कोथिंबीर, त्यासाठी मी काही घेतली नाही संभार. आता आपलं खोबरं पण आता भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा भाजल्याच्या नंतर कांदा भाजला आता काढून घेतो. कांदा आपल्याला असा लालसर करून घ्यायचा आहे आणि लालसर कांदा जर केला तर आपली भाजी एकच नंबर बनते. कांदा भाजल्याच्या नंतर पण खोबरं पण भाजून घेऊ. खोबरं पण आपलं मस्त भाजला गेला. आता एका प्लेटीत काढून घेऊ. पण मला संभार पाहिजे होता, पण संभारच नाही आहे, जाऊ द्या. संभार म्हणजे कोथिंबीर बरं, मला माहित आहे तुमच्या घरी नेहमी अवेलेबल असते, पण माझ्या घरी नाही आहे सध्या. तर चला आता वाटून घेऊ हे मसाला वाटासाठी. आता मी पाणी पण घेऊन घेतो. आता पाट्यावर वाटून घेऊ आपण. पाट्यावरची भाजी एकच नंबर लागते, एक वेळ तरी खाऊन पाहत नाही पाट्यावरची भाजी. असं बारीक वाटून घेतो आता संभार. आपला मसाला आता वाटून झाला, मस्त बारीक बारीक वाटला. आता काढून घेऊ आपण. आपल्याला लगेच भाजीला फोडणी पण द्यायची आहे, कारण की संध्याकाळचा टाइम झाला ना म्हणून. आपलं चिकन पण मस्त शिजलं मसाला वाटेपर्यंत. मी पॉवर कमीच केला होता. आपल्याला याच्यातच फोडणी द्यायची आहे, जास्त भांडे काही भरवायचे नाही आहे. आणि कोंबडी वडे कसे करायला थोडासा टाइम लागते, पण मस्त लागतात, एकच नंबर लागतात. आमच्या घरी सर्वांनाच आवडते. फोडणी द्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल, मीठ, मिरची पावडर, हळद आणि मसाला, जो तुम्ही वापरता तो मसाला. आणि हे वाटलेला आपला हा वाटणाचा गोळा. कढई पण गरम झाली. आता याच्यात मी दोन माप तेल टाकतो मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तेल वापरू शकता. आणि माझ्या घरी खरोखर सांगतो सगळ्यालेच कोंबडी वडे आवडतात, आशूच्या पप्पाले पण आवडतात, लेकराले आवडतात, सर्वांनाच आवडतात आणि मलाही आवडतात. <laughs> आपण जो हा मसाला वाटला होता, वाटणाचा जो हा मसाल्याचा गोळा वाटला होता तो आपल्याला या तेलात सोडून द्यायचा आहे. तेल पण मस्त गरम झालं. आता परतून घेऊ आपण हा मसाला. तडतड तर वाजणारच झाला, कारण की याच्यात मी पाणी असते ना, त्यासाठी आपल्याला थोडंसं दूर राहूनच आपल्याला फिरवा लागेल, नाही तर डोळ्यात उड्याची भीती असते. मसाला पण आपला मस्त लालसर झाला, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला लगेच मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ मगाशी टाकलं होतं आपण फोडणीत, मी साधी फोडणी ज्यावेळेस दिली होती त्यावेळेस. मीठ टाकल्याच्या नंतर टाकू आपण मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आता टाकायचं आहे आपल्याला थोडीशी हळद. हळद पण आपण मगाशी टाकली होती. आणि जो तुमच्या घरी मसाला असेल तो मसाला, हा मी बाजारातला मसाला आणला होता, हाच वापरतो आम्ही, मस्त भाजी होते.
आपला मसाला पण आता हे मिरची पावडर टाकून झाले, सगळंच टाकून झालं. आपण टाकू आता हे मसाल्याचं पाणी. मसाल्याचं पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आपला मसाला जो आहे ना हा मस्त शिजला पाहिजे, मस्त तर्री उतरली पाहिजे, त्यासाठी आपल्याला दोन मिनिटं झाकण ठेवायचं आहे. चला दोन मिनिटं झाले आपले, आता झाकण काढून घेऊ एक वेळ. पहा किती मस्त तर्री उतरली ना, मस्त लाल लाल चटक भाजी झाली मस्त. त्यासाठी झाकण ठेवा लागते, कारण की त्यांना तर्री येते त्याच्यासाठी. आता आपली हे मस्त ग्रेव्ही पण तयार आहे. आता आपण जे चिकन शिजवलं होतं ते याच्यातले पीस पीस आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. सर्वच टाकून घेतो मी. हे रस्सा आपल्याला मग टाकायचा आहे, म्हणजे थोड्या वेळाने टाकायचा आहे. तर सध्या फक्त आपल्याला हे पीस जे आहेत ते याच्यात मिक्स करायचे आहेत आणि असे काहीतरी मिनिट आपल्याला याच्यातच शिजवायचे आहेत, कारण की जे हे ग्रेव्ही आहे हे या चिकन मध्ये उतरली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला असंच पावर मोठा करून शिजू द्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही आपली भाजी किती मस्त मस्त शिजू राहिली. आता टाकून आपण याच्यात पाणी, चिकनचे जे पाणी ठेवलं होतं ना आपण, गुळातलं टाकायचं नाही, कारण की गुळातनी बारीक बारीक हड्डे असतात, त्यासाठी टाकायचं नाही. आता आपल्याला जेवढं पाणी करायचं तेवढं पाणी भाजीला करून घ्यायचं. म्हणजे तुमच्या घरी तुम्हाला किती भाजी लागते किती नाही तेवढं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे भाजीले. चला आता झाकण ठेवून देऊ, पण एवढं नक्की लक्षात ठेवा आपल्याला सांबार टाकायचा आहे, फक्त तुम्ही सांबार आठवणीनं टाका. आपल्या भाजीला उकळी येईपर्यंत आपण काय करू, आता या पिठाचे असे उंडे करून घेऊ छोटे छोटे. आपल्याला काही जास्त मोठे मोठे नाही करायचे, असे एकदम छोटे छोटेच करायचे, जसे आपण पुऱ्या बनवतो ना तशाच बनवायच्यात आपल्याला, असे गोल गोल. पण हाताला तेल आठवणीनं घ्यायचं बरं, नाही तर काय होते पीठ आपल्या हाताला चिपकते. तसं असेच आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहेत छोटे छोटे. पण तुम्ही जर लय मोठं पीठ जर भिजवलं असेल तर अर्ध्याचे उंडे बनवून ठेवा, जर कमी असेल तर उंडे बनवून ठेवले तर चालतात, पण मी कमी पीठ भिजवलं होतं त्यासाठी मी उंडे बनवून ठेवू राहिली असेच. तर चला आता भाजी पाहून आपली मस्त कळली ना मस्त. <laughs> आपली भाजी पण मस्त तयार झाली, पाहू शकता तुम्ही. आता बंद करू आपण भाजीचं पण, आता करू मस्त वडे. चला आपले उंडे पण आता तयार झाले. लवकरच आपण तेल पण गरम करून घेऊ, कारण की आपले वडे तळाचे आहेत ना त्याच्यासाठी. एक अशी पन्नी घ्यायची किंवा तुमच्या इकडे जर समजा केळाचं केळीचं पत्त जर असलं, म्हणजे पान असलं केळीचं झाडाचं, तर ते पाणी घेतलं तर चालते, अशी पन्नी घेतली तर चालते. अशी धुवून घ्यायची पाण्यानं मस्त आणि याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं.
तेल लावल्यानं काय होते, चिपकत नाही. मग आपला जो उंडा आहे ना, गोळा केलेला तयार केलेला गोळा जो आहे ना तो चिपकत नाही. एक वेळ काय करायचं, असं हातानं दाबून घ्यायचं. हातानं अशी पुरी झाल्यासारखं झालं, थोडंसं दबल्यासारखं की आपला हा जो हात असते ना, हातानं असं दाबून घ्यायचं एक वेळ. असं सर्व बाजूने एकसारखं दाबल्या गेलं पाहिजे. हे पाशी मी हातानं अशा पुऱ्या केल्यासारखं केले. तेल आपल्याला हाताला लावा लावायचंच आहे. आपलं तेल पण मस्त आता गरम झालं. आता एक वेळ पाहू तेल गरम झालं की नाही. तर तेल आपलं गरम झालं. आपण जे पुरी हे केली की नाही, आपल्याला हा वरचा भाग जो आहे तो वरूनच ठेवायचा आहे आणि अशी आपल्याला पुरी तेलात टाकून घ्यायची आहे. पावर आपल्याला कमी करायचा आहे, कारण की आपलं तेल मस्त तपल्या गेलं त्यासाठी. आणि हे आपल्याला अल्लादी अल्लादी असं काढून घ्यायचं आहे. आपली पुरी पण मस्त झाली. तेल जास्त तपलं ना त्याच्यासाठी ते पटकनच झाली. पहा किती मस्त लाल लाल झाली ना आपला वडा, एकच नंबर बनला. आणि आपल्याला एकच वेळ मस्त खालून परतून घ्यायचा आहे आणि एकच वेळ वरून पण परतून घ्यायचा आहे. डबल त्याच्यातलं तेल असं झारून घ्यायचं, अल्लादी असंच बाजूने ठेवायचं आहे. त्यांना काय होते, ते तेलकट राहत नाही त्याच्यासाठी. आता तसेच आपल्याला सर्व आपण जे पुऱ्या बनवल्या ते आपल्याला सर्व अशाच तळून घ्यायच्या आहेत. पावर मी कमी केला, जर पावर जर तुम्हाला असं वाटलं की कमी वाटू राहिला तर आणखीन पावर वाढवून घ्यायचा, पण सहसा जास्त पावर ठेवायचा नाही, नाहीतर खालून जळून जातात. त्याच्यासाठी सर्व वडे आपल्याला पुऱ्या आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. याच्यावर तेल टाकत राहायचं, तेलानं काय होते लवकर पुरी आपली फुगते. आता तुमच्याजवळ दुसरा जर झारा असेल तर त्यांना तरी तेल टाकल्या जाते पुरीवर, यांना काही तेल टाकल्या जात नाही. आपलं आता पलटून घेऊ. सर्व पुरी आपल्याला अशाच तळून घ्यायच्या आहेत. जास्त आपल्याला पावर वाढवायचा नाही, नाहीतर काय होते जास्त जर पावर वाढवला तर असे जळून जातात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कमी पावर ठेवायचा आहे. म्हणजे अगोदर पावर वाढून घ्यायचा, नंतर कमी करायचा. असेच आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. आणखी पण दुसरी पण पद्धत आहे, तुम्हाला सांगतो. अशी पुरीसारखी पुरी करून घ्यायची, त्याच्या मधातनी असं छिद्र पाडून घ्यायचं. नंतर काय करायचं, ही अशीच उचलायची पुरी आणि आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे. हे पण एकच नंबर फुगते आणि मस्त पण लागते, कुरकुरीत बनते. अशी दाबून घ्यायची, त्यांना काय होते पुरी अशी दाबली की ते लवकर फुगते, तेलातनी भिजते ना ते, त्याच्यासाठी अशी तेलात ठेवली की मस्त फुगून येते. पाहू शकता किती मस्त झाली ना. जर तुम्हाला असं वाटलं की बाप तेलाचा हे कमी पडू राहिला, गरम तेल कमी आहे, तर पावर वाढून घ्यायचा. अशीच आपल्याला पुरी तळली की आपण पलटून घेऊ अशीच. पाच झाली ना मस्त, हे पण मस्त फुगली, हे पण मस्त लागते पुरी खायसाठी. झाले आपले उंडे पण आता खतम झाले. शेवटची पुरी आहे आपली. हे आपले झाले आता कोंबडी वडे तयार. मस्त कोंबडीची भाजी पण झाली आपली तयार. <laughs> कोंबडी वडे तयार झाले आणि कोंबडीची भाजी तयार झाली. आता मस्त जेवण करू. तुम्हाला प्लेट पण दाखवतो मी तयार करून मस्त. घ्या.
भाजी पण पा किती मस्त तर्री आली ना, एकच नंबर भाजी झाली. अशी भाजी काढून घेऊ आपण मस्त एका प्लेटीतनी आणि प्लेट तयार करून घेऊ. बस झाली एवढीच भाजी. <laughs> आपली प्लेट पण मस्त तयार झाली. आमचा आरू चोरू चोरू खाते. चला अशी प्लेटीतनी मस्त आपण प्लेट पण तयार करून घेऊ. बस झाले आपले असे तीन चारही झाले आणि हे झाली आपली मस्त भाजी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट करा. आणि हे रेसिपी जे आहे हे तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खरोखर कोंबडी वडे एकच नंबर बनतात. हे हात भाजणीचे कोंबडी वडे. तर जेवू मग आता. <laughs>